पन्हाळा किल्ला जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट करण्यास विरोध करण्यात आलाय. पन्हाळावासियांचं प्रांत अधिकाऱ्यांना या संदर्भातलं निवेदन देण्यात आलंय. जागतिक वारसा घोषित झाल्यास अनेक बंधनं येणार असल्याचं या निवेदनात म्हटलंय. पन्हाळा किल्ल्यासह अन्य अकरा किल्ले जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश करण्यासाठी शासन स्तरावर हालचाली सुरू आहे. जागतिक वारसा स्थळात पन्हाळ्याचा समावेश झाल्यास अनेक बंधनं येतील असं निवेदनात म्हटलंय.
शासनानं स्वतःचं काहीतरी आपलं महत्त्व वाढावं या दृष्टीनं हा जरी पन्हाळा किल्ला त्यात समावेश केला असला तर पन्हाळा किल्ल्यावर जी काय बंधनं येणार आहेत, जाचक अटी येणार आहेत, त्या नागरिकांना भविष्यात फार मोठा नुकसान करणार आहेत आणि पर्यायानं ते शासनाचं सुद्धा नुकसान करणार आहेत. त्याशिवाय आपल्या इकडचं वैशिष्ट्य म्हणजे पन्हाळा पन्हाळा हा असा एकमेव किल्ला आहे की ज्या ठिकाणी ऐतिहासिक आणि थंड हवेचं म्हणजे दोन्ही असलेला हा मला वाटतं भारतातला एकमेव किल्ला असेल की जिथं ऐतिहासिक पण आहे आणि पर्यटनाच्या दृष्टीने थंड हवेचं ठिकाण आहे. त्यामुळे ह्या किल्ल्याचं महत्त्व वेगळं आहे.